दावोसला जाण्यापूर्वी माननीय Ujjwal Nikam यांची सरकारी वकील म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती करायची अशा पद्धतीचा त्यांनी मला आज दुपारी 11:30 वाजता सांगितलेलं आहे. आणि मला वाटतं दिल्लीला आज जाण्यापूर्वी साहेब त्यांना भेटतील किंवा आल्याच्या नंतर भेटतील असं मला माहिती.
अण्णा, काल जरा
नाही नाही नाही, हे राष्ट्रवादीचा अंतर्गत प्रश्नावरती आम्ही बोलू शकत नाही. राष्ट्रवादीचा तो अंतर्गत विषय आहे. त्यांचा दबाव वाढलाय का दबाव जागेवर आहे का दबावच नाही हे मी काय सांगू शकतो. मी भाजपचा माणूस आहे, भाजपवाला मी कशाला राष्ट्रवादीचं सांगू. परंतु राष्ट्रवादीवाल्यांनी जो काही विचार करायचा तो त्यांनी करावा. राष्ट्रीय अध्यक्ष साहेबांनी, प्रफुल्लभाई पटेल आहेत, भुजबळ साहेब आहेत, तटकरे साहेब आहेत, हे वरिष्ठ नेते मंडळी जे आहेत यांनी त्यांच्या बाबतीतला काय तो निर्णय करावा.
SIT नंतर आता.